गुड मॉर्निंग सर मॉर्निंग गुड मॉर्निंग साहेब बघायला जय गोपाल जय गोपाल जय गोपाल मॉर्निंग सर गुड खट्टा इथे कशासाठी आले साहेब यांना आपल्या एरियात नवीन दुकान काढावं म्हणतोय मिठाईचं पण यांची मिठाई खात्रीची असते ना हो साहेब मिठाई खात्रीची आहे आणि माणूस पण खात्रीचा आहे बघा साहेब ठीक आहे छान आहे देऊन टाका परमिशन हो जय गोपाल जय गोपाल वा तुमचं काम झालं बरे का <laughs> तुमची मेहरबानी साहेब राम राम साहेब बघ हे आपल्या विभागातल्या औषधाचे व्यापारी दुधाच्या भुकटीत यांनी उंदीर नाशक पावडर मिसळली चुकून चुकून होय साहेब चुकून त्यामुळं दोन मांजर मेली एक कुत्र मिल चार पोरांना हॉस्पिटलात पाठवावं लागले काय हो तुम्ही केमिस्ट आहात कि सांभाळून घ्या साहेब पोरा बाळांचा सा धनी आहे मी आणि ती चार पोरांनी दोन मांजर साहेब त्यांनी पेटी आणली साहेब सांकेतिक सांकेतिक भाषा कावळे सर या केमिस्ट वर दया करूया पोरा बाळांचा धनी आहे तो केलीच पाहिजे त्याला उकर होते साहेब झालं तुमचं कावळे जी साहेब ती बाहेर नवीन लेडी सेक्रेटरी आले ना आली आहे ना तिला आज पाठवा अर्जंट डिक्टेशन द्यायचं कालच ती आली आणि आजच डिक्टेशन तसं नव्हे साहेब आतापर्यंत चार पाच सेक्रेटरी आल्यात आणि गेल्यात ही सहावी <laughs> नाही पाठवून देतो पाठवून देतो पाठवा गुड मॉर्निंग सर सुंदर अति सुंदर नाही म्हणजे तुमचं हँड सुंदर आहे असं आम्ही ऐकलं नाही तिथं नाही इथं आमच्या शेजारी येऊन बसा बैस पण सर इथे चेअर नाहीये चेअर नाही पण चेअरमन आहे ना आ? नाही मी उभीच राहते डिक्टेशन घेतेस का राजीनामा देतेस राजीनामा नको सर मी बसते <laughs> सांगा रोज रोज घरचं खाऊन मला कंटाळा आलाय आज फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये दोघं लंट ला जाऊ पण सर तुमचं लग्न झालं ना तुला कशाला काढलंस त्या महामाया जगदंबेच नको त्यावेळी हॅलो कोण मी जगदंबा बोलतीये भागदंबा मग तू नाव काढण्यासाठी आमचं भूत ओ तुमची बायको का तुमच्या बाजूला कोण हाय बाईचा आवाज ऐकला तो आमचा आतला आवाज होता पाया लावतात तसा शेंचा वास आला तुला आता फोनवर सुद्धा सेंटचा वास यायला लागला वाटत अगं तुमच्या अंगवस्त्राचा म्हणजे आमच्या कपड्यांचा वास होता फोन कशासाठी केला होता मी आपल्या रेडे घराण्यात आज पावतर कोणी तुरुंगात गेलं होत का तुरुंगात म्हणजे काय म्हणायचं काय तुला मग आपली लाडकी लेख अलका तुरुंगात जायचं म्हणतेस काय का आम्ही आलोच हे तुरुंगात जायचं काढलं बाबा मी गुन्हा करून तुरुंगात जात नाहीये आमच्या कला पथकातर्फे तिथल्या कैद्यांचं मनोरंजन करण्यासाठी चाललंय म्हणजे मनोरंजन मनो कैद्याला आमच्या संगीतात दगडाला सुद्धा पाजर फोडायची शक्ती तुम्हाला गाणं ऐकव तुझ गाणं मला ऐकायचं नाही अग या स्ता नाही तर कोठीवरचं गाणं आवडत चांगलं गाणं नाही अलका तू तु तुरुंगात जायचं नाही पण हे बघ अगं गांधीजीने जेव्हा जेल भरो आंदोलन केलं तेव्हा सुद्धा आम्ही भूमिगत राहिलो तुरुंगात गेलो नाही मग आता चला जायचं असलं तर जाऊन मी पण चारतीस माहेरायला जाऊन येते तुम्ही गप्पा बसा हे बघ अलका तू जायचं नाही बाबा माझ्या प्रोग्राम मध्ये आता बदल होणार नाही सगळी मंडळी माझी वाट पाहत असतील अलका आणि हो <laughs> मी आईकडनं पाच हजार रुपये घेतले तिथल्या कैद्याना मी मिठाई वाटणार आहे तुमच्या नावाने अच्छा टाटा नक्की खात्री ना नाही म्हणजे ही आपलीच मुलगी आहे ना का हॉस्पिटल मध्ये आदला बदल झाली मला विचार ना मी सांगतो खात्रीनं ही कन्याबाई साहेबांचीच आहे साहे। कावळे <laughs> नाही नाही म्हणजे डिलिव्हरी झाली तुमची हॉस्पिटल मध्ये त्यावेळेस मीच नाही का टेलिफोन वरून साहेबांना कळवलं कि तुम्हाला कन्या झाली छडप कन्या कसली फोफाट आहे तुरुंगात जाते म्हणे तुरुंगात शांतबा शांत भाई गायक मंडळी अजून आलेली नाहीये जेलर साहेब त्यांनाच फोन करायला गेले शांत शांत हो लागला पण तुमची माणसं ज्या कारती ती कारण त्यामुळं माणसं वेळेवर येऊ शकणार नाही हे आणखी बिथरतील आजपर्यंतच्या माझ्या कारकिर्दीत जेल मधून एकही कैदी पडायला नाही हे रेकॉर्ड आहे माझ त्यापेक्षा असं करा जी काय तुमची माणसं आहेत त्यांच्यातच कार्यक्रम सुरू करा मुख्य गाणारी पात्र चालेल नाहीये कृष्ण नारद अर्जुन मग कसं करणार मग असं करा आमच्या काही गाणारी माणसं आहेत त्यांना घेऊन कार्यक्रम करा शाम, महेश हे काय गाणार काय का साहेब अरे काय गातो आम्ही बोलो <स्यण》> हो बाई तुमचा भ्रम आहे भ्रम अरे आम्ही असे गातो तुमच्या भ्रमाचा वपा फुटून जाईल महेश तू अर्जुन आणि मी श्याम म्हणजे कृष्ण नारद नारद काय कोणी गेले त्यात काय विशेष नारायण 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 नार तू नारद कशाला झालास मी तुला अर्जुन वेळा सांगित होता ना अरे काय काय मला वाटलं मी नारद तू अर्जुन आता <laughs> काय तमाशातली बतावणी सुरू करूया माझ्या सौभेदाची वाट लागणार संगीत दळभद्र होणार आहे मंडळी आम्ही पण नारद हे पण नारद दोन दोन नारद काय हो काय हो नारदा म्हणजे आमच्या वडिलांना पिन झालेलं म्हणजे जुळं झालेलं आम्ही तर ऐकलं नाही <laughs> आणि आपण दोघं लहानपणी जत्रेत हरवलो हे पण आम्ही ऐकले नाही ना, ना, आएकले ना।, ना। कृष्ण हो आणि सुनील तू बलराम मी हो आपण करू ये नका रे तेव्हा एक नारद सच्चा दुसरा नारद छुटा नारायण कोण सच्चा कोण झुटा नारायण नारद मुनी त्रिकाल यज्ञ होते त्रिकाल त्रिकालज्ञ भूत भविष्य समजत होते नारायण नारायण तू भविष्य सांगतोस नारायण नारायण ही भविष्य सांगतो नारायण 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 मग सांग आज दुआ से लंगडा येणार का से आठा येणार येन। तुम्ही दोघे जाणे आधी त्याला हुसकून लावा ही? तुम्ही पण लव जा लवकर जा